सध्या उत्तर प्रदेशातील लखनौ येथील माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आलेली आहे. ती म्हणजे एका व्यक्तीने केवळ वीस रुपयांसाठी एका गरीब रिक्षावाल्याला भर रस्त्यात उभं केलं. त्यानंतर पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रिक्षावाल्याला भर रस्त्यात दोन मिनिटात येतो असं सांगितलं आणि त्याचे पैसे बुडवून तो पळून गेला. मात्र रिक्षावाला आपल्या कष्टाच्या वीस रुपये घेऊन तो व्यक्ती येईल म्हणून त्याची वाट पाहत खूप वेळ उभा होता. मिळालेल्या माहितीनुसार हजरतगंज येथील जनपथ मार्केटमध्ये सायकल रिक्षात बसून एक व्यक्ती आला. ज्यावेळी रिक्षावाल्याचे पैसे द्यायची वेळ आली तेव्हा तो माझ्याजवळ पैसे नाहीत, दोन मिनिटे थांबा, मी येतो असं सांगून तो प्रवासी निघून गेला. यानंतर रिक्षा चालक तिथेच उभा राहून तो प्रवासी परत येण्याची वाट पाहत राहिला. पण दोन मिनिटांची वीस मिनिटे झाली तरीही तो प्रवासी परत आलाच नाही. पण तो प्रवासी येईल आणि आपले वीस रुपये देईल या आशेने रिक्षावाला मात्र तिथेच उभा होता. या घटनेबाबतची माहिती रक्षा एस ट्वेंटी सेवन नावाच्या ट्विटर अकाउंटवरून देण्यात आलेली ही माहिती आहे. रिक्षावाल्याचा फोटो पोस्ट करत ट्विटरच्या कॅप्शनमध्ये वापरकर्त्याने लिहिलं आहे की हजरतगंजच्या जनपथ मार्केटमध्ये ही व्यक्ती रिक्षात बसलेल्या व्यक्तीची वाट पाहत आहे, ज्याला इथे थांब मी दोन मिनिटात येतो असं म्हणला आणि वीस मिनिटे झाली तरी तो आला नाही. शेवटी रिक्षावाला पैसे न घेताच निघून गेला. पैसे बुडवणारा माणूस किती खालच्या थराला गेला असेल असं ट्विटरमध्ये लिहिलेलं आहे.